Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. एक लास्ट टॉपिक आपला राहिलेला आहे, तो टॉपिक झाला की आपलं लेसन इथे संपणार आहे आणि त्यानंतर काही न्यूमरिकल्स आहेत की जे बेस आहे ह्या टॉपिकवरती. तर तो टॉपिक कुठला आहे? Law of conservation of momentum. काय आहे law of conservation of momentum? Momentum काय आहे डिटेलमध्ये तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या एक्झाम्पल्सद्वारे मी समजावून सांगितलेलं आहे मोमेंटमचं. ठीक आहे, हे एक्झाम्पल्स तुम्ही नक्की मागच्या व्हिडिओजमध्ये जाऊन बघा. आता आपण ह्या law of conservation of momentum नक्की काय आहे आणि हा याचं जे डेरिवेशन आहे, हे डेरिवेशन एक्झामसाठी तीन किंवा चार मार्क्ससाठी विचारलं जात असतं, तर ते डेरिवेशन आपण समजून घेणार आहोत. तर तुमच्या पुस्तकामध्ये ऑलरेडी दिलेले आहे, पण लिहिताना जरा व्यवस्थित लिहायचं आहे. Suppose that an object A has mass M one, its initial velocity is is equal to U one and दोन मास मास दोन ऑब्जेक्ट आहे. समजा हा एक बॉल आहे, हं हा रेड कलरचा बॉल आहे आणि हा ब्ल्यू कलरचा बा बॉल आहे. हं समजा ह्या ए बॉलचं जे मास आहे ते एम वन आहे आणि ह्या बी बॉलचं मास आहे काय एम टू आहे. मग याची इनिशियल जी वेलॉसिटी आहे, इनिशियल वेलॉसिटी आपण यूने दाखवणार अस असतो. मग तुम्ही लिहा the mass of object A is mass of object A is equal to M one, the mass of object B is equal to M two. The mass the initial velocity of object A is equal to U one, the initial velocity of object B is equal to U two. अशा पद्धतीने आपण मानून घेणार आहोत. नंतर आता आपण काय करणार आहे, according to the formula for momentum, the initial momentum of A M one U one and the final is equal to the M two U two. म्हणजे जे इनिशियल मोमेंटम असतं ते फायनल मोमेंटम बरोबर असतो. सपोज टू ऑब्जेक्ट्स कोलाइड, म्हणजे हे जे दोन बॉल आहे ए बॉल आणि बी बॉल, म्हणजे हा रेड आणि ब्लू एकमेकांवरती कोलाइड झाले, आदळले. मग आदळल्यानंतर काय होणार आहे, फोर्स क्रिएट होणार आहे, काहीतरी क्रिएट होणार आहे. Let the force A A is exerted on B and B is exerted on A. म्हणजे या ए बॉलने बी बॉलवरती फोर्स लावला आदळल्यानंतर, त्याच बदल्यात न्यूटनचा थर्ड लॉ आपल्याला सांगत असतो, every action there is an opposite and equal reaction. म्हणजे आपण भिंतीवरती बॉल मारला तेवढ्याच गतीने, तेवढ्याच मॅग्निट्यूडने तो बॉल आपल्याकडे रिटर्न येणार आहे, म्हणजे ॲक्शन आणि रिॲक्शन आहे इथे. मग ह्या ए बॉल हा बी बॉलवरती जाऊन आदळला, म्हणजे ए बॉलने बी बॉलवरती फोर्स लावला, मग तेवढ्याच ताकदीचा बी बॉलने ए बॉलवरती फोर्स लावलेला आहे. This force will causes the acceleration. मग त्यांच्यामध्ये काहीतरी मुवमेंट होणार आहे in an A and its velocity become V one. आणि मग याच्यामुळे काय होणार आहे, त्याच्यामध्ये वेलॉसिटीमध्ये काय होणार आहे, चेंजेस होणार आहे. म्हणजे ते दोन बॉल एकमेकांवरती आदळल्यानंतर त्यांच्या मासमध्ये, त्यांच्या वजनामध्ये काही बदल होणार नाही, पण त्यांच्या जे वेलॉसिटी आहे त्या वेलॉसिटीमध्ये मात्र बदल होणार आहे. मग मोमेंटम आफ्टर कोलिजन, मग जे मोमेंटम आफ्टर कोलिजन झाल्यानंतर काय होणार आहे, त्याचं मास एम वनचं एम वनच राहील, पण त्याचे जे वेलॉसिटीमध्ये काय होणार आहे change, so M one V one घेऊया. But according to Newton's third law of motion, A also exert equal force on B but in opposite direction. This will be causes change in, in the movement of B. म्हणजे A हा B वरती फोर्स एक्झर्ट करेल, B पण A वरती करेल, पण B चा जो फोर्स आहे तो अपोजिट डिरेक्शनला असणार आहे. So the momentum of B after collision, एचं collision M one V one असणार आहे आणि बीचं कोलिजन हे एम टू व्ही टू असणार आहे, कारण त्यांच्या व्हेलॉसिटीमध्ये चेंज होणार आहे. त्यांच्यावरती ए ने बी वरती लावलेला जो फोर्स आहे तो एफ टू असणार आहे आणि बी ने ए वरती लावलेला मायनस एफ वन अपोजिट डिरेक्शनला आहे, म्हणून तो आपण मायनस एफ वन घेऊया. आणि तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे force is equal to mass into acceleration या फॉर्म्युलाने मग आपण काय करणार आहोत, इथे एफ टू ऐवजी काय करणार आहोत आपण एम टू ए टू लिहून लिहिणार आहोत आणि एफ वन मायनस एफ वनच्या ऐवजी आपण minus F one A one लिहिणार आहोत. का आपण फोर्सची जी व्हॅल्यू आहे force is equal to mass into acceleration हा सगळ्यांना फॉर्म्युला माहिती आहे, याच्या व्हॅल्यू फक्त आपण याच्यामध्ये पुट करणार आहोत. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर झालं असेल. आता आपण force is equal to mass into acceleration फॉर्म्युलानुसार F two is equal to minus F वनमध्ये M to A to आणि minus M one A one ह्या व्हॅल्यूज टाकलेल्या आहे. आता तुम्हाला सगळ्यांना न्यूटॉनचा जे डेरिवेशन आहे पहिलं V is equal to U plus A T, V is equal to U plus A T, त्याच्यानुसार ए साठी आपण जर तो फॉर्म्युला तयार केला A is equal to V minus U upon T हा फॉर्म्युला ए साठी तयार होतोय. मग आपण ह्या ए टूच्या ऐवजी A is equal to V minus U T he value तिथे टाकूया आणि ए वनच्या ऐवजी आपण ती व्हॅल्यू टाकूया. मग आपण ए टूच्या ऐवजी लिहिणार आहोत, काय लिहिणार तिथे V two minus E two आणि अपॉन टी, आणि तुमचं जे ए वन जे आहे मायनस बघा minus M one A one आहे लिहिलेलं, तिथे ए वनच्या ऐवजी आपण व्हॅल्यू टाकणार आहोत V one minus U one upon T. ठीक आहे, कोणत्या फॉर्म्युलानुसार Newton's first motion of derivation, त्याचे पहिलं कायनामॅटिक इक्वेशन शिकवलं आहे, डेरिवेशन तीन डेरिवेशन शिकवले तुम्हाला, त्याच्यातला पहिल्या याच्यानुसार. मग आपण इथे काय करणार आहोत, टी टी दोन्ही सेम आहे म्हणून टी टी काय केले कॅन्सल केले. मग राहिलं काय तुमचं एम टू इन ब्रॅकेटमध्ये V two minus U two राहिलं आणि इकडे M one V one minus U one इथे राहिलेलं आहे. मग आता ह्या एमने या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करूया. एमने जर आपण व्ही टूला मल्टिप्लाय केलं तर काय येणार आहे तुमचं एम टू व्ही टू. नीट लक्ष द्या सगळ्यांनी, मी काय काय सांगते आहे तुम्ही त्यानुसार तुम्ही हे जे डेरिवेशन आहे ते तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. मग एमने मी व्ही टूला मल्टिप्लाय केल्यानंतर एम टू व्ही टू आलं, मायनस चिन्ह तसंच तसं ठेवलं. परत ह्या एम टूने मी you टूला मल्टिप्लाय केलं, एम टू you to आलं. त्यानंतर परत एम वनने मी पूर्ण V one minus U one ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं. मग एम वनने ज्यावेळेस मी व्ही वनला मल्टिप्लाय केलं तिथे एम वनचं चिन्ह मायनस आहे, त्याच्यामुळे तुमचा answer minus M one V one येणार आहे. आणि ज्यावेळेस मी एम वनने यू वनला मल्टिप्लाय करायला गेले, तिथे मायनस एम वन, एम वनचं चिन्ह पण मायनस आहे आणि यू वनचं पण चिन्ह पण मायनस आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना गणिताचा नियम माहिती आहे, minus minus become plus. So M one U one हे प्लस होणार आहे. सो अशा पद्धतीने हे आलेलं आहे. आणि याच्यामध्येच आपण काय करणार आहे? चेंजेस करणार आहोत. व्ही व्ही वाले बाजूला आणूया, यू यू बाजूला आणूया. So M two V two plus M one V one is equal to M one U one plus M two U two. म्हणजे the magnitude of total final momentum is equal to the magn magnitude of total initial moment momentum. म्हणजे फायनल जे मोमेंटम आहे त्याची जी मॅग्निट्यूड आहे ती पहिल्या इनिशियल मोमेंटच्या मॅग्निट्यूड एवढी येणार आहे. It means that there is a no external force acting on two objects. या टू ऑब्जेक्ट्सवरती, या दोन बॉलवरती कुठले एक्सटर्नल फोर्स नाही आहे. There total initial moment, त्यांचं अगोदरचं जे मोमेंटम आहे equal to their total final. म्हणजे ते जर एकमेकांवरती आदळले आदळले कोलिजन केलं तरी त्यांचं जे पहिलं मोमेंटम, जे आदळायच्या अगोदरचं जे मोमेंटम आहे ते आदळल्यानंतरच्या मोमेंटम एवढंच असणार आहे. The statement is true for any other object. कुठल्याही ऑब्जेक्टसाठी हे ट्रू असणार आहे. म्हणजे इन शॉर्ट तुमच्या इथे ब्लॅक लेटर्समध्ये दिलेलं आहे, when no external force acts on two interacting object. दोन इंटरॅक्टिंग ऑब्जेक्ट आहे त्याच्यावरती जोपर्यंत दुसरा कुठलाही बाहेरचा फोर्स ॲक्ट होत नाही, their total momentum remains constant. त्यांचं अगोदरचं, त्या दोघांचं जे मोमेंटम आहे ते कॉन्स्टंटच राहणार आहे. There is no change. म्हणजे हे दोन बॉल आहे, हे कोलिजन होण्याच्या अगोदर त्यांचं जे मोमेंटम आहे, मग ते आदळल्यानंतर त्यांचं जे मोमेंटम असणार आहे ते सेम असणार आहे, जोपर्यंत त्याच्यावरती कुठलाही extra extra interacting force act करत नाही तोपर्यंत. आणि हे कशावरती काम करताय? This is a corollary of Newton's third law of motion. आपण every action there is an opposite and equal reaction हा न्यूटॉनचा थर्ड लॉ शिकलेला आहे, याच्यावरती हे काम करत आहे. The momentum is unchange after collision. The momentum get redistributed between the colliding object. हे जे मोमेंटम आहे ते रिडिस्ट्रीब्यूट होत असतं. Momentum of one object decreases. पहिल्या ऑब्जेक्टचं जर मोमेंटम वाढलं, while that of other increases. दुसऱ्याचं वाढतं, एकाचं कमी होतं, एकाचं वाढतं. This we also state that corollary follows. म्हणजे हे काय आहे? करोलरी आहे आपल्या न्यूटॉन्स थर्ड लॉ ऑफ मोशनचे. When two objects collide, जेव्हा दोन ऑब्जेक्ट एकमेकांवरती आदळतात, the total momentum before collision is equal to total momentum after collision. जेव्हा दोन बॉडी एकमेकांवरती आदळतात त्यावेळेस त्यांचं जे कोलिजन होत असतं त्याच्यामध्ये टोटल मोमेंटममध्ये जे चेंज होत असतो, त्यांच्या आदळण्याच्या अगोदरचं जे मोमेंटम आहे आणि आदळल्यानंतरचं जे मोमेंटम असतं ते काय असतं तुमचं? सेम असतं. यासाठी एक छान एक्झाम्पल तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. बुलेट आणि गनचं एक्झाम्पल तुम्हाला ऑलरेडी एक्सप्लेन केलं आहे. बंदूक आहे, बंदुकीतून आपण गोळी जर हे केली, फायर केली तर काय होत असतं? न ती जी बंदूक आहे त्या बुलेटवरती एक ॲक्शन फोर्स लावत असते, त्याच्यामुळे त्याच्यातली जी गोळी आहे ती एक ग्रेट व्हेलॉसिटीने पुढे फेकली जात असते. त्या बदल्यात ती गोळीसुद्धा, ती बुलेटसुद्धा त्या बंदुकीवरती तेवढ्याच मॅग्निट्यूडचा पण अपोजिट डिरेक्शनने काय लाग लावत असते, रिॲक्शन फोर्स लावत असते. त्याच्यामुळे तुमची जी बंदूक आहे ती बंदूक थोडी पाठीमागे ढकलली जात असते. हे ऑलरेडी मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. That is Newton's third law of motion. याच्यानुसार मग इथे आपण जे जे मोमेंटमचं जे आपण बघितलं, इक्वेशन बघितलं, ते याच्यासाठी सुद्धा काम करतं रिकॉईल ॲक्शनसाठी. In order to understand this principle, let us consider the example of bullet fired from the gun. When a bullet of mass M one, मग तुमच्या बुलेटचं मास एम वन आहे, fired from gun of mass M two. तुमचे गन आहे, बुलेटचं मास एम वन घेतलं, मा गनचं मास एम टू घेतलेलं आहे. Its velocity, its its momentum becomes, मग आता पहिले तिचं जे इन फायनल मोमेंटम आहे एम वन व्ही वन असणार आहे. Before firing the bullet, both gun and bullet are at rest. ज्या फायर करण्याच्या अगोदर दोघं पण असणार आहे, तुमची बुलेट पण रेस्ट पोझिशनला असणार आहे, तुमची गन पण काय असणार आहे, रेस्ट पोझिशनला असणार आहे. Hence total initial momentum is zero. मग सुरुवातीला टोटल इनिशियल मोमेंटम काय असणार आहे, गनचं पण आणि बुलेटचं काय असणार आहे तुमचं तिथे झिरो असणार आहे. According to above law, the total final momentum also zero. मग फो टोटल फायनल मोमेंटम पण काय असणार आहे तुमचं झिरो. इनिशियल मोमेंटम झिरो आहे, फायनल मोमेंटम पण काय असणार आहे तुमचं zero. Thus the forward moving bullet causes the gun moves backward after the firing and this backward motion of gun is called as a recoil. तुम्हाला जर कोणी विचारलं रिकॉईल म्हणजे काय, ज्यावेळेस बंदुकीतून आपण गोळी पुढे टाकत असतो, बंदूक काय करत असते, ती गोळीला पुढे ढकलत असते, त्यावेळेस त्याच ती जी गोळी आहे ती गोळीसुद्धा त्या बंदुकीवरती फोर्स लावत असते आणि त्याच्यामुळे ती बंदूक थोडी पाठीमागे ढकलली जात असते. यालाच आपण रिकॉइलिंग म्हणत असतो. That is the forward moving bullet causes the gun move backward after firing. This backward motion of the gun is called as a recoil. यालाच आपण रिकॉईल म्हणत असतो बंदुकीचं. आणि याच्यामध्ये हे जे इक्वेशन आहे ते आपण अशा पद्धतीने दाखवू शकतो, M one V one plus M two V two is equal to zero or V two is equal to minus M one V two into V one. So अशा पद्धतीने आज आपलं law of conservation of momentum हे सुद्धा इथे कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे इथे टोटल जे मोमेंटम आहे दोघांचं काय आहे, कॉन्स्टंट असणार आहे. The mass of ग आता बघा इथे काय व्हायला पाहिजे होतं की ज्या स्पीडने बंदुकीतून गोळी ही बाहेर फेकली जात आहे त्याच स्पीडने मागची बंदूक सुद्धा, कारण इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन ना, म्हणजे बंदुकीने त्या बुलेटवरती जेवढा ॲक्शन फोर्स लावला आहे तेवढाच रिॲक्शन फोर्स त्या बुलेटने पण त्या गनवरती लावला आहे. मग तेवढ्याच ताकदीने ती बंदूक पण पाठीमागे फेकली गेली पाहिजे होते ना, नाही, पण असं काही घडत नाहीये, ती बंदूक थोडीशी पाठीमागे जाते. म्हणजे इथे काय होतंय बाळांनो, इथे ती जी बुलेट आहे ती ग्रेट व्हेलॉसिटीने जाते, पण इथे डिफरन्स काय आहे, इथे तुमचा मासचा डिफरन्स आहे.
तुमची जी बुलेट आहे, तुमची जी गोळी आहे, तिचं मास छोटं आहे, कमी आहे as compared to mass of the gun. गनचं मास तुमचं जास्त आहे. हं, त्याच्यामुळे काय होत असतं इथे, गन जी आहे ती थोडीशी पाठीमागे जात असते, पण बुलेट मात्र खूप वरती जात असते. किंवा साधं सोपं आपलं डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे, आपण ग्राउंडवरती अशा उड्या मारत असतो, असं जम्पिंग जम्पिंग करत असतो ना, मग मग आपण काय करतोय, एक ॲक्शन फोर्स लावतो ह्या पृथ्वीवरती. मग पृथ्वीने पण आपल्यावरती रिॲक्शन फोर्स लावला पाहिजे ना, म्हणजे आपण जम्पिंग करतोय, मग आपण ॲक्शन फोर्स लावतोय, मग पृथ्वीने पण आपल्याला दूर फेकायला पाहिजे ना, पृथ्वीने पण तिकडनं लावायला पाहिजे. पण इथे प्रॉब्लेम काय आहे, आपलं मास जे आहे ते आपल्या अर्थच्या मासपेक्षा अगदी निग्लिजिबल आहे, खूप कमी आहे. तुम्हाला मास ऑफ the earth माहिती आहे, म्हणजे जरी आपण पृथ्वीवरती ॲक्शन फोर्स लावला, पृथ्वीला ते निग्लिजिबल आहे, म्हणून इथे काही आपल्याला त्याची जाणीवच होत नाहीये. म्हणजे अशा पद्धतीने Newton's third law of motion इथे काम करत असतो. In this way we completed this lesson. आपला हा लेसन इथे कंप्लीट झालेला आहे. Law of conservation of momentum हे जे डेरिवेशन आहे ते तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून काढा व्यवस्थित. हे एक्झाममध्ये त्याच्यावरती एक्झाम्पल्स, न्यूमरिकल्स हे येतले येत असतात. हे न्यूमरिकल्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग आणि नवीन टॉपिकसह पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.